या दोन्ही परिवाराच्या निमंत्रण पत्रिकेचा स्वीकार करून या ठिकाणी उपस्थित दोन्ही परिवाराचे सर्व नातेवाईक, सगेसोयरे, आप्तेष्ट, विशेषतः सर्वच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, व्यापार, सहकार, पत्रकार या सर्व क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहेत. विशेषतः आपल्या वडगाव पाटोळे गावातून आणि संपूर्ण पंचक्रोशीतून बहुसंख्येने उपस्थित असलेले सर्व शेतकरी माता पिता आणि बंधू भगिनींनो, मी आपणा सर्वांचा अतिशय मनापासून स्वागत आणि सन्मान करतो. आता काही वेळामध्ये या ठिकाणी साखरपुडा समारंभ सुरू होणार आहे. दुपारच्या सत्रामध्ये महिला भगिनींच्या आणि आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हळदी समारंभ पार पडणार आहे आणि सायंकाळच्या गोरज मुहूर्तावर आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा विवाह सोहळा अतिशय थाटामाटामध्ये संपन्न होणार आहे. सकाळपासून तर आतापर्यंत आपणा सर्व मान्यवरांचा यथोचित मान सन्मान आणि पाहुणचार करण्याचा प्रयत्न दोन्ही परिवारातील प्रत्येक सदस्यांनी केला आहे. मग आमचे सहकारी मित्र आदरणीय अनिकेत भाऊ उढाणे असतील, व्यासपीठावर उपस्थित हरिभक्त पारायणकार शरद महाराज थोरात असतील, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मंडळींनी सकाळपासून तर आतापर्यंत आपणा सर्व मान्यवरांचा यथोचित मान सन्मान आणि पाहुणचार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. चुकून जर चुकीने कुणा स्वागत आणि सन्मान जर राहून गेला असेल तर दोन्ही परिवारातील जवळचा घटक या नात्याने मी आपणा सर्वांची अतिशय मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांचा अतिशय मनापासून स्वागत आणि सन्मान करून सायंकाळच्या गोरज मुहूर्तावर विवाहबद्ध होणाऱ्या दोन्ही वधूवरांचं भावी आयुष्य अतिशय सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीत जावं, त्यांच्या हातून देशाची, देवाची आणि आपल्या आईवडिलांची सेवा घडो, एवढीच आपणा सर्वांच्या वतीने पांडुरंगाची चरणी प्रार्थना करतो. दोन्ही परिवारांचे प्रेमाचं, स्नेहाचं अगत्याचं निमंत्रण दिलं, या ठिकाणी आमचा मान सन्मान देखील केला, त्याहीबद्दल दोन्ही परिवार अतिशय मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी माझ्याबरोबर उपस्थित असलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि सांगुर्डे गावचे सरपंच आदरणीय रणजित भाऊ गाडे असतील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आमचे सहकारी मित्र मार्गदर्शक आदरणीय महेंद्र शेठ गोरे असतील, वाकी गावचे लोकनियुक्त सरपंच आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय पप्पूदादा टोपे असतील, या सर्वांच्या वतीनं या वधूवरांना शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. खरं तर आपणा सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण की आजची लग्नतीथ ही खूप मोठी असल्यामुळं आणि पुढील कार्यक्रमात जायचं असल्यामुळं आपणा सर्वांची दिलगिरी व्यक्त करून पुढील कार्यक्रमात जाण्याची परवानगी घेतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
अतिशय मनापासून धन्यवाद साहेब. आपल्या तीनही मान्यवरांचं पुन्हा एकदा या दोनही परिवाराच्या वतीनं मनापासून स्वागत.
या ठिकाणी नेते आशीर्वाद करून गेलेले आहेत, परंतु
आपल्या तीनही मान्यवरांचा आदरणीय रणजितदादा गाडेपाटील, महेंद्र शेठ गोरे आणि आदरणीय राहुलदादा चाफे पाटील तीनही मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी तोत्रे परिवार आणि सईद परिवाराच्या वतीने या ठिकाणी केला जातोय.
एका बाजूचं वऱ्हाडच आलं नाही. तरीही
तीनही मान्यवरांना विनंती असेल, कृपया आपण त्या सन्मानाचा या ठिकाणी स्वीकार करायचा.
एका बाजूचं वऱ्हाडच नाही आणि नेते आशीर्वाद देऊन गेलेले आहेत.
कार्यक्रमाच्या
सव्वा एक वाजलेला आहे. नेते आशीर्वाद देऊन गेलेले आहेत. एक पार्टीचा अजून पत्ता नाही. अशी आपल्या भारतीय संस्कृतीतील सोळा संस्कारापैकी एक विवाह संस्कार म्हणजे लग्न आणि या विवाह संस्काराची विटंबना.
आहे आपण नवरी मुलीला औक्षण करण्यासाठी व्यासपीठावरती यायचं आहे. त्याचप्रमाणे नवरी मुलीला औक्षण करण्यासाठी
या गोड अशा साखरपुडा समारंभाच्या निमित्त उपस्थित असलेले दोन्ही परिवाराचे सगळे सोयरे, नातेवाईक, मित्र परिवार आज या ठिकाणी आपण बहुसंख्येने उपस्थित झाला. मी दोन्ही परिवाराचा जवळचा घटक या नात्याने आपलं सर्वांचं स्वागत करतो. दोन्ही बाजूच्या संयोजकांनी प्रत्येकाचा नामोल्लेख करून स्वागत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. चुकून कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो आणि आलेल्या पै पाहुण्यांचे पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो. तोत्रे पाटील परिवार हा राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काम करणारा परिवार आहे आणि गावच्या विकासामध्ये सुद्धा या तोत्रे पाटील परिवाराचा मोलाचा या ठिकाणी सहभाग आहे. आमचे सहकारी मित्र, विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक आमचे तोत्रे चेअरमन यांची, संतोष शेठ तोत्रे यांची बहीण आहे आणि नवरदेव मुलगा आमचे दुसरे सहकारी मित्र दोंदे गावचे आदर्श सरपंच दत्ताभाऊ शितोळे यांचे भाचे आहे. दोन्ही परिवार अगदी आमच्या जवळचे आहेत. असो दोन्ही परिवार सहकार क्षेत्रात सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असं आहे. असो मी जास्त न बोलता या वेळेअभावी आनंददायी मंगलदायी सोहळ्यास आपणा सर्वांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे खेड तालुक्यात
सगळे सोयरे आपटिष्ट, त्याचप्रमाणे खेड तालुका आणि हवे हवेली तालुक्यातून आलेले अनेक मान्यवर नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं स्वागत उपस्थित.
दोनही परिवाराचे संयोजक मंडळ या ठिकाणी स्वागत करत आहेत. या दोन परिवाराच्या वतीनं मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि संध्याकाळच्या शुभमुहूर्तावर विवाहबद्ध होत असणारे या नवदाम्पत्यास आपणा सर्व उपस्थितांच्या वतीनं तसेच या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय दिलीपअण्णा मोहिते पाटील यांच्या वतीनं शुभेच्छा देते आणि थांबते.
चिरंजीव शुभम आणि ची कांसिनी मोनिका यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले दोनही परिवाराचे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रमंडळी, विशेषतः राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, व्यापार, कामगार, डॉक्टर, वकील, शेतकरी, कला, क्रीडा, संप्रदाय अधिकारी, पदाधिकारी उपस्थित माता पिता, बंधू भगिनी, तर मित्र, आपण सर्वजण या वधूंना शुभेच्छा देण्यासाठी आपला अमूल्य असा वेळ खर्च करून या साखरपुड्याच्या कार्यक्रमाला अगत्यपूर्व उपस्थित राहिला. आपणा सर्वांचं दोन्ही परिवाराच्या वतीने मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत करीत आहे. खऱ्या अर्थानं विवाह मंडप म्हणजे मानवाच्या जीवनातील मौलिक असा क्षण आणि सायंकाळच्या गोधूली मुहूर्तावर आपण सर्वजण या वधूवरांना अक्षता रूपे आशीर्वाद देणार आहात. आपल्या सर्वांच्या साक्षीनं वधूवर आपल्या वैवाहिक जीवनाला प्रारंभ करणार आहे. आपण सर्वजण त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आलात. आपला सर्वांचा मनापासून आभार मानतो. आपल्या उपस्थितीबद्दल आपल्याला धन्यवाद देतो आणि सायंकाळच्या गुरुमुहूर्तावर आपणा सर्वांच्या साक्षीनं विवाहबद्ध होणाऱ्या वधूवरांचं वैवाहिक जीवन सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं जावो. त्यांच्यातून आपल्या कुटुंबाची, आईवडिलांची, समाजाची, गावाची, देशाची सेवा करो. त्यांना संपत्ती, संतती, उदंड आयुष्य लाभो अशी माऊलींच्या चरणी, संत तुकाराम महाराजांच्या चरणी, गणेशाच्या आणि पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. खऱ्या अर्थानं.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून आणि क्रांतीवीर आणि स्वतंत्र सेनानी राजगुरू यांच्या बलिदानानं पावन झालेल्या या ऐतिहासिक भूमीमध्ये आज सईद परिवार आणि तोत्रे परिवार आज या विवाहाच्या निमित्ताने एकत्र येत आहे. चिरंजीव शुभम आणि ची सौका कांक्षिणी मोनिका यांच्या विवाहाचे आग्रहाचे निमंत्रण स्वीकारून आणि सईद परिवार आणि तोत्रे यांच्या विनंतीला मान देऊन आलेले सर्व पै पाहुणे यांचे दोन्ही परिवाराच्या वतीनं सहर्ष आणि स्वागत करतो. आमचे सणसवाडी गावचे माजी सरपंच दत्ताभाऊ हरगुडे यांनी सईद परिवाराचा खऱ्या अर्थानं संपूर्ण आलेख आपल्या पुढे मांडलेला आहे. तरी पण मी या ठिकाणी सांगत असताना सणसवाडीच्या जडणघडणीमध्ये यांचा मोलाचा वाटा आहे. यामध्ये बाळासाहेब सईद असतील, त्यांचे वडील अर्जुन वडील, त्यांचे लहान बा सईद हे प्रसिद्ध गाडा मालक होते. त्याचबरोबर बाळासाहेब सईद आणि अर्जुन, त्याचबरोबर पांडुरंग हे तरुण कार्यकर्ते आपल्या कामाच्या माध्यमातून सणसवाडी गावची सेवा करत आहेत. आणि आज खऱ्या अर्थानं या विवाहाच्या आणि साखरपुड्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ही गर्दी पाहायला मिळते, हे खऱ्या अर्थानं त्यांचं प्रतीक आहे. आप दोन्ही परिवाराच्या वतीनं आपलं सहर्ष आणि स्वागत करतो. आपण उपस्थित राहिलात, या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल या दोन्ही परिवाराच्या वतीनं आपलं आभार व्यक्त करतो आणि आयोजकांना विनंती करतो.